वहिनी तुझा मी धाकटा देर
नको करो असा विचार. वहिनी तुझा मी धाकटा देर, नको करो असा विचार.
वहिनी तुझा मी धाकटा देर,
विचार. वहिनी तुझा मी धाकटा देर, नको करो असा विचार. वहिनी तुझा मी धाकटा देर, नको करो असा विचार. वडील वयाने आई समान, वडील वयाने आई प्रमाण, वडील वयाने आई समान,
वडील वहिनी आई समान,
वडील वयाने आई प्रमाण, नको करो असा अपमान. वडील वयाने आई समान, नको करो असा अपमान.
वडील वयाने आई समान,
वडील वयाने आई समान, नको करो असा अपमान. वडील वयाने आई समान, नको करो असा अपमान.
वडील वयाने आई समान,
मी आहे ग तुझ्या प्रमाण, मी आहे ग
प्रमाण,
मी आहे मुला प्रमाण,
मी आहे मुला प्रमाण,
मी आहे मुला प्रमाण, नको बोलो माया तोडोन. मी आहे ग मुला प्रमाण, नको बोलो माया तोडोन.
मी आहे ग मुला प्रमाण, नको बोलू माया तोडून. मी आहे ग मुला प्रमाण, नको बोलू ग माया
तोडून. मी आहे ग मुला प्रमाण, नको बोलो ग माया तोडून. मी आहे ग मुला प्रमाण, नको बोलो ग माया तोडून.
वहिनी आहे मी मुला प्रमाण, नको बोलू माया तोडून. वहिनी आहे मी मुला प्रमाण, नको बोलू माया तोडून.
माझी आई प्रमाण आहे वहिनी, तू माझी आई प्रमाण आहे. अगं हे जर दादाला आईला कळलं तर ते काय म्हणतील तुला? हं? काय आपल्या नात्याचा परिणाम होईल याचा जरा विचार तरी केलीस का तू? अगं ते या घरात आपल्याला बेसिकली तुला या घरात एक क्षणभर सुद्धा ठेवणार नाही.
ओ, पण कुणाला माहित होईल तेव्हा ना. आणि मी सांगितलं ना, या घरात जर कोणी असले तर फक्त तुम्ही मला वहिनी म्हणा.
ठीक आहे, ठीक आहे वहिनी.
तयार झाले ना?
नाही वहिनी, प्लीज मला क्षमा कर आणि क्षमा कर, क्षमा कर, पण नाही वहिनी, नाही नाही नाही.
फक्त फक्त एकदा. नाही. ठीक आहे बापूजी, पण बघ बघ, नाही ही शिला तुझ्यावर बलात्काराचा आरोप लावून तुला या घराबाहेर नाही काढलं ना तर नाव सांगणार नाही शिला म्हणून. कारण शिला म्हणतात मला शिला, आणि शिला म्हणजे एक जहरीली नागिन आहे, नागिन. आणि ही नागिन एखाद्याला दंश करतो ना तेव्हा त्याला पाणी सुद्धा प्यायला वेळ मिळत नाही. पण बघ, तू तू.